डोक्यावर तुळस, हातात भगवी पताका घेतलेल्या वारकऱ्यांसोबत अखंड वाट चालत असतात ते गळ्यात वीणा अडकवलेले विणेकरी. रिंगण सोहळ्यातही विणेकरी अग्रभागी असतात. त्यांच्याशी संवाद साधलाय shivlilabai patil यांनी.
रामकृष्ण हरी. अखंडी कालापासून चालत आलेली ही वारकरी संप्रदायाची वारीची परंपरा हैबतराव बाबांच्या माध्यमातून अखंडितपणे ही सेवा प्रत्येकजण आपल्या खांद्यावर पेलवतोय. त्यामध्ये मानकरी, टाळकरी, विणेकरी, zendekari आणि जिथे संतांचे चरण लागले, महाराज म्हणतात संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळोनी जाय. अखंडितपणे सर्व दोषांचं हरण करायची ताकद या संतांच्या चरणांमध्ये आहे आणि ती रज ती माणसं पुन्हा त्या मातीलाच चंदन समजून आपल्या कपाळाशी लावतात, आपल्या भाळावर लावतात आणि हा सोहळा ही मंडळी मात्र अखंडितपणे अनुभवत असते. आपण त्यांना विचारूयात की परंपरागत चालत आलेली ही वारी आणि ह्या वारीचा आनंद आणि या वारीचं महत्त्व काय, ही वारी का करावी आणि ते करतायत तर त्यांचा अनुभव काय आहे. रामकृष्ण हरी महाराज बोला. रामकृष्ण हरी.
बोला बोला.
बरं, तुम्ही बोला. रामकृष्ण नाव आपलं?
रामकृष्ण हरी. प्रवीण तानाजी सूर्यवंशी.
किती वर्ष झालं वारी करताय?
मॅडम, हे माझं पहिलंच वर्ष आहे.
बरं, मला सांगा, वारी करत असताना जो अनुभव आहे तो कसा आहे?
एकदम गगनात मावेना असा आनंद आहे मॅडम हा. असं घरचं कुठलाच विचार ह्याच्यामध्ये येत नाहीये. म्हणजे एकदम सर्व, म्हणजे असं बोलतात ना, एकदम एकरूप सर्व ह्याच्यामध्ये आनंद झाल्यासारखं वाटतंय मॅडम.
वा. रामकृष्ण हरी महाराज, आपलं नाव?
सौरभ जगताप.
मला सांगा, वारी करत असताना ही सगळी palkhi पेलवत असताना जो अनुभव आहे, जो आनंद आहे तो कसा आहे?
एकदम ओके.
आता तुम्ही विणेकरी आहात, तुम्हाला एक वेगळा मान असतो. आधी विणेकऱ्यांचं रिंगण असतं, मग zendekari, zendekari झाल्यानंतर मग आता पोलीस आणि त्याच्यानंतर अश्वाचं. मला सांगा, हा विण्याचा जो मान आहे, या विण्याचं जे बळ आहे, हे पेलवत असताना, हे सगळं सामर्थ्य मिळवत असताना मला सांगा, ती सगळी वारी करत असताना तुम्ही काय सांगाल, का वारी करावी?
वारी का करावी हे प- सांगण्यापेक्षा वारी करून पाहावी हे ब- सांगण्यात महत्वाचं चा- म्हणजे हे
म्हणजे वारी सांगावी नाही तर वारी अनुभवावी. तुम्ही देहूपासून इथपर्यंत चालत आलेले आहात. आता मला सांगा, ही विणेकरी म्हणून जी सेवा आहे, ही सेवा करत असताना संसाराचा काही व्याप असेल वगैरे या सगळ्या गोष्टी बाजूला टाकून ही सेवा करत असताना तुम्ही वेगवेगळे अनुभव घेताय, तर वारीमध्ये आनंद घेताय. मला सांगा, तरुणांनी या वारीकडे यावं का आणि यावं तर कशासाठी यावं?
नाही, तरुणांनी अवश्य या वारीकडे यावे आणि वारी करून पाहावी, कारण की वारीत काय असते काय नसते त्यांना आल्यानंतर अनुभव येईल त्यांना.
अगदी आनंदाने ही वारी सगळी मंडळी करतायत आणि वारी ही सांगायची नाही तर वारी अनुभवायची गोष्ट आहे. त्यामुळे वारीमध्ये आल्याशिवाय वारीचा आनंद कळत नाही आणि तुम्ही हा आनंद डोळ्याने पाहताय की हा आनंद अद्वितीय आहे जो सामर्थ्याने चालू आहे. अखंडितपणे सगळी मंडळी वारी करतायत. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी. राम.
आपलं नाव?
आपलं नाव बबन रंधवे.
आ, किती वर्ष झालं वारी करताय?
सोळा वर्ष झाले.
सोळा वर्ष. एक एक तप पूर्ण झालंय, बिना चप्पलची वारी करताय. मला सांगा, ही वारी सोळा वर्ष झालं करताय, आता अजून किती वर्ष करावी वाटते?
जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत वारी करावी, इतका आनंद आहे त्याच्यामध्ये की बस. हा आनंद गगनात सुद्धा मावणार नाही असा आनंद आहे. हा आनंद स्वर्गात सुद्धा नाही, तो आनंद इथं आहे. आणि हे करून बघा तुम्ही.
असं म्हणतात, स्वर्गीचे अमर इच्छा देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्माम्मा, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, तो हा आनंद आहे. आणि हा आनंद द्विगुणित होतो या रिंगण सोहळ्यांमुळे, या खेळांमुळे, या सोहळ्यांमुळे, आणि तोच तुम्ही अनुभवताय. आणि अखंडितपणे ही वारी अशीच चालू राहणार आहे.